अवजड वाहतुकीपासून रस्ता भयमुक्त व्हावा यासाठी दुरशेत ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलनाचे आयोजन केले होते. सकाळी दुरशेत गावातून तरुण मंडळी, महिला व ग्रामस्थ जोरदार घोषणाबाजी करीत दुरशेत फाट्यावर आले. त्यानंतर पहिले ठिय्या आंदोलन झाले. या आंदोलनात विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. तर खबरदारी म्हणून प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्था तैनात केली होती. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. दुपारी दुरशेत ग्रामस्थ जलसमाधीसाठी बालगंगा नदीत उतरले. यावेळी पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही धाडसी तरुणांनी पाण्यात उड्या मारल्या, तर काहींना पोलिसांनी नदीपात्राबाहेर उभे केले. त्यानंतर प्रांत अधिकारी प्रवीण पवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे हे आंदोलनस्थळी दाखल झाले. अर्धा तास चर्चा झाल्यानंतर येत्या मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी बैठकीचे आयोजन करून आंदोलनकर्त्यांना योग्य तो न्याय दिला जाईल असे सांगण्यात आलंय.
आणि एकूण चार एक मागण्या आहेत. या मागण्याबद्दल विस्तृतपणे चर्चा करून याचा एक अंतिम निर्णय घेण्यासाठी आम्ही आमच्या कार्यालयामध्ये मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय घेऊन पुढची कारवाई आपण सुरू करूया.
मग आता काय आपण आश्वासन काय दिलं?
आश्वासन जे रस्त्याच्या अनुषंगानं त्यांचा जो विषय आहे तर तो आपल्याला प्रायोरिटीनं सोडवायचा आहे आणि तो विषय आम्ही मंगळवारच्या बैठकीमध्ये आढावा बैठक जी आहे त्या बैठकीमध्ये आम्ही सोडवू.
साहेब, चार मागण्या कोणत्या आहेत त्यांच्या?
चार मागण्या ज्या रॉयल्टीच्या अनुषंगानं पहिला जो मुद्दा होता की रीतसर परवानग्या आहेत किंवा कसं, तर महसूल विभागामार्फत अजूनही मी परत निश्चितपणे सांगतो की सर्व रीतसर परवानग्या देण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेही अनियमितता नाही. तरी परंतु त्यांचा जर काही आक्षेप असतील तर ते संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडे तो आक्षेप नोंदवू शकतील. त्यानंतर काही त्यांचा किल्ल्यांचा विषय होता, त्या संदर्भात पण त्यांचा जो अधिकार आहे त्यानुसार ते आक्षेप संबंधित प्राधिकरणाकडे नोंदवू शकतील. रस्त्याचा जो आत्ता बोललो तर तो रस्त्याचा विषय पण त्यामध्ये समावेश आहे, ज्याची आम्ही मंगळवारी बैठक घेणार आहोत, तर त्यामध्ये निश्चितपणे हा मार्ग सोडवू आपण.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.